तर नागासाधूंचे अंत्यसंस्कार कसे होतात, हिंदू असूनही त्यांना दिला जात नाही अग्नी, तर याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. असे म्हणतात की नागासाधूंचे जीवन खूप कठीण असते. कोणत्याही व्यक्तीला नागासाधू बनण्यासाठी 12 वर्षाचा कालावधी लागतो असे म्हटले जाते. तर नागासाधूंचं रहस्यमय जग सामान्य लोकांच्या विचाराच्या पलीकडे आहे. ते कुठून येतात आणि कुठे जातात हे नेहमीच लोकांसाठी रहस्य राहिलेले आहे. तर नागासाधू दिसायलाही सामान्य साधूपेक्षा पूर्णपणे वेगळे असतात. विशेषतः कुंभमेळ्यामध्ये किंवा महाकुंभमध्ये नागासाधू मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. नागासाधूंच्या जीवनाबद्दल अनेक गोष्टी सर्वसामान्याला माहीत नाही. त्यापैकी एक म्हणजे नागासाधूंचे अंतिम संस्कार. तर अशा प्रकारे हा अंतिम संस्कार केला जातो. सामान्यतः हिंदू धर्मामध्ये कोणत्याही मानवाला मृत्यूनंतर मृतदेहाचे दहन करण्याची परंपरा आहे. ही परंपरा शतकानुशतके चालत आलेली आहे. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की नागासाधूंच्या मृत्यूनंतर त्यांचा मृतदेह जाळला जात नाही. आता प्रश्न पडतो की नागासाधू ही हिंदू धर्माचे पालन करतात, मग त्यांचा मृतदेह का जाळला जात नाही? तर असे म्हणतात की नागासाधूंचे जीवन खूप कठीण असते. कोणत्याही व्यक्तीला नागासाधू बनण्यासाठी सरासरी 6 ते 12 वर्षाचा कालावधी लागतो असे म्हटले जाते. नागासाधू बनल्यानंतर ते गाव किंवा शहरातील गर्दीचे जीवन सोडून नागावरती जंगलात राहणार. त्यांचे निवासस्थान असे आहे की जिथे कोणी येत नाही तिथे नागासाधू राहत असतात. असे म्हटले जाते की नागासाधूमध्ये असामान्य शक्ती असते, ज्या ते कठोर तपश्चर्या करून प्राप्त करतात. या शक्तीचा ते कधीही गैरवापर करत नाहीत. असे म्हटले जाते की या शक्तीच्या माध्यमातून ते लोकांची समस्या सोडवतो. यामुळे कुंभमेळ्यामध्ये, महाकुंभमध्ये येणाऱ्या लोकांमध्ये नागासाधूंना भेट देण्याची मोठी परंपरा आहे. म्हणजे नागासाधूंना आपण भेटत असतो. महाकुंभमेळा आता चालू आहे, तर बरेच लोक महाकुंभमेळ्यासाठी प्रयागराज येथे जातात आणि ते नागासाधूंचं दर्शन घेतात. नागासाधू आपले संपूर्ण आयुष्य जंगलात किंवा डोंगरात किंवा हिमालय पर्वतात घालवतात. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना भूसमाधी देऊन अंत्यसंस्कार केले जातात. नागासाधूंना आधी जलसमाधी दिली जात असे, मात्र नदीचे पाणी प्रदूषित होत असल्याने त्यांना भूसमाधी देण्यात येते. नागासाधूंना शुद्ध योगाच्या आसनावर बसून भूसमाधी दिली जाते. म्हणजे नागासाधूंना मृत्यूनंतर आपण दहन करण्याची जी आपली हिंदूंची परंपरा आहे ती सोडून आपण त्यांना त्यांना जमिनीमध्ये भूसमाधी दिली जाते. म्हणजे त्यांना जमिनीमध्ये अंत्यसंस्कार म्हणजे जमिनीमध्ये पुरलं जातं त्यांना. तर अशा प्रकारे भूसमाधी त्यांना दिली जाते. म्हणून हे नागासाधूंना अंत्यसंस्कार आपण न क म्हणजे करत नाहीत आणि त्यांना भूसमाधी देतात. तर अशा प्रकारे हे नागासाधूंचा अंत्यसंस्कार आपण कसा असतो तो पाहिलेला आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की महिला नागासाधू नक्की कोण असतात, त्या कशा बनतात, त्यांची परंपरा काय, याविषयीची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. धन्यवाद, धन्यवाद. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.